माझी वसुंधरा अभियान अंतर्गत राज्यस्तरावर छत्रपती संभाजीनगर विभागातून उत्तेजनार्थ पन्नास लक्ष रुपयांचे बक्षीस मिळवल्याबद्दल तसेच गावात विविध उपक्रमासाठी जरंडी ग्रामपंचायतला माझी वसुंधरा अभियान अंतर्गत विभागीय पारितोषिक व पिण्याच्या पाण्याचे स्रोत स्वच्छता सर्वेक्षण चंदेरी कार्ड पारितोषिक जरंडी ग्रामपंचायतला छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना व जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी सुनील मंगरुळे, सरपंच स्वाती पाटील, उपसरपंच संजय पाटील, पाणी पुरवठा कर्मचारी सिद्धार्थ दांडगे, आरोग्य सेवक श्रीराम चव्हाण यांना चंदेरी प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथे मधुकर सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, एकनाथ चौधरी, प्रमोद रावणे, बनेखा तडवी, प्रकाश पवार, भिवा चव्हाण, भास्कर मुठ्ठे यांची उपस्थिती होती. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.